नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Khamang Corner या यूट्यूब चॅनलवरती मी विद्या तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की उद्या आहे इंदिरा एकादशी आणि आपण उद्या अंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक कोणती गोष्ट टाकायची आहे, त्यामुळे आपली सर्व संकटे दूर होतात, कठीण इच्छा पूर्ण होते, कुटुंबाची आपल्या प्रत्येक सदस्याची सर्व क्षेत्रात प्रगती होते, आपल्या सुख समृद्धी कीर्तीत वृद्धी होते, वाढ होते, आपल्याला त्याची प्राप्ती होते. तर कोणते हे उपाय आहे शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. तर हिंदू धर्मामध्ये स्नानाला खूप महत्त्व आहे. आपण प्रथम जी सुरुवात करतो आपल्या दिवसाची ती स्नानाने करतो. आपण स्नान केल्यानंतरच आपली इतर कार्य सुरुवात करतो. ज्याप्रमाणे आपण स्नान आणि दान धर्म केल्याने देखील आपल्याला पुण्य लाभते. आपण अग दिवसभराची सुरुवात जेव्हा स्नानाने करतो त्याच्यानंतरच आपण देवपूजा वगैरे इतर गोष्टी, स्वयंपाक करणे या गोष्टी देखील क करत असतो. मात्र आंघोळ करताना काही विशेष काळजी घ्यायची असते. म्हणजे ज्याप्रमाणे आपण सगळ्या गोष्टींचे उपाय करतो त्याचप्रमाणे आपण ज्या पाण्याने आंघोळीने दिवसाची सुरुवात करतो त्या पाण्यामध्ये अशी एखादी गोष्ट टाकली की ज्यामुळे आपले ग्रह मजबूत होतात, भगवान विष्णू माता लक्ष्मीचे आपल्याला आशीर्वाद मिळतात आणि आपली जी सुख समृ संपत्ती असते ती कीर्ती याच्यामध्ये वृद्धी होते. तर कोणतीही गोष्ट आहे तर इंदिरा एकादशीच्या दिवशी आपण विशेष पितृंना खुश करण्यासाठी स्नान केलं तर अतिशय उत्तम. या दिवशी आपण दान देखील करू शकतो. त्याचप्रमाणे इंदिरा एकादशीच्या दिवशी आपण सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण मीठ टाकायचं आहे. हे जर मीठ आपण खडे मीठ असेल तर आपण अतिशय उत्तम, नाहीतर आपलं जे आपण जेवणामध्ये वापरतो ते मीठ टाकलं तरी चालेल. आपण या दिवशी म्हणजेच इंदिरा एकादशीच्या दिवशी अवश्य आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर मीठ किंवा एक चमचा मीठ आपण टाकून आंघोळ करायची. यामुळे काय होतं तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होते. आपल्या तील जी नकारात्मक ऊर्जा असते ती निघून जाते, सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये येते, आपलं मन प्रसन्न होतं. काही वेळेस असं होतं की आपल्याला उदास वाटतं, काही कामामध्ये इंटरेस्ट नसतो किंवा मग असं वाटतं की आता आपलं सगळं संपून गेलेलं आहे, आता आपलं काहीच होणार नाही. आपल्याला अडीअडचणी येतात, जी संकटं येतात, आपल्या कठीणच्या कठीण इच्छा असतात की आता असं वाटतं की आपलं सगळं म्हणजे संपून गेलेलं आहे, आता काहीच होणार नाही. तर असं जेव्हा वाटतं तेव्हा आपण हा उपाय करायचे आहेत. आणि विशिष्ट तिथीला केले जाणारे उपाय हे जे असतात ते लवकर फलद्रूप होतात. त्यामुळे एकादशी ही आहे भगवान विष्णूंची एकादशी आणि या दिवशी आपण केले जाणारे उपाय हे लवकर फलद्रूप होतात. तर सर्वात प्रथम आपण एकादशीच्या दिवशी हा उपाय अवश्य करायचा आहे.
त्याच्यामुळे आपली दरिद्रता जी आहे ती निघून जाते, लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या जीवनात सुख समृद्धी वाढते. त्यामुळे आपण अवश्य सकाळी हा उपाय करायचा आहे. आपण पाण्यामध्ये काय काय मिसळू शकतो, म्हणजे ज्या विशिष्ट तिथी असतात की चतुर्थी असते, एकादशी असते, तर अशा विशिष्ट तिथींना आपण ह्या गोष्टी करायच्या आहेत. तर सुख समृद्धी आणि आरोग्यासाठी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काय काय मिसळू शकतो. जर आपल्याला नकारात्मकता दूर करायची आहे तर चिमूटभर मीठ आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये मिक्स करायचे आणि याच्यामुळे आपली नकारात्मकता दूर होते, सकारात्मकता येते आणि आपल्याला शरीरातले जे आधीव्याधी असतात ते देखील दूर होतात. दुसरी गोष्ट, आपण पापांपासून जर मुक्ती मिळवायची असेल, पुण्य मिळवायचं असेल तर आपण थोडेसे गंगाजल अवश्य आपल्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. याने देखील आपल्याला खूप फायदा होतो. आणि हे स्नान करत असताना आपण गायत्री मंत्राचा जप करू शकतो किंवा आपल्याला जो मंत्र येत असेल त्याचा जप आपण अवश्य करू शकतो. शुक्राचे दोष जर दूर करायचे असेल, धनवान बनायचं असेल आणि वैवाहिक जीवन सुखी करायचे असेल तर तुरटी आपण अवश्य पाण्यामध्ये मिक्स करू शकतो. आपण चंदन देखील पाण्यामध्ये मिक्स करू शकतो. अशा प्रकारे आपण दूध जर पाण्यामध्ये मिक्स केलं तर आपल्या जी नकारात्मकता असते, सर्व रोग असतात ते आपल्या शरीरातून दूर होतात. तर अशा प्रकारे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण मीठ टाकू शकतो, दूध टाकू शकतो आणि आपली सर्व संकटे दूर होतात. याच्यामुळे कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होते. आणि इंदिरा एकादशीच्या दिवशी आपण व्रत करत असाल किंवा नसाल, म्हणजे उपवास करत असू किंवा आपल्या इथं श्राद्ध असेल तर ही गोष्ट करणं अतिशय उत्तम. कुटुंबातील सर्वच व्यक्तींना सर्व क्षेत्रात प्रगती पाहिजे असेल तर आपण अवश्य सर्वांनी हा उपाय करायचा आहे. मुलांची नकारात्मकता दूर करण्यासाठी, त्यांची अभ्यासात मन लागत नसेल, त्यांच्यावर कोणाची वाईट दृष्टी असेल किंवा नजरदोष लागला असेल तरी हा उपाय उपाय आपण करू शकतो. विशिष्ट तिथीला केल्यामुळे या जो उपाय आहे तो लवकर फलद्रूप होतो, म्हणून आपण अवश्य इंदिरा एकादशीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.